सोलापूर शहरातील अशोक चौक परिसरातील पोलीस मुख्यालयासमोरील मार्कंडेय जलतरण तलाव मक्तेदारांकडून मलिदा खाणाऱ्या अधिकाऱ्यामुळे कित्येक दिवसापासून बंद अवस्थेत. काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना मलिदा मिळत नसल्याने जाणून बुजून जलतरण तलाव बंद पाडून खाजगी मक्तेदारामार्फत चालवायचा प्लॅन केला व मार्कंडेय जलतरण तलाव खाजगी तत्वावर एका मक्तेदाराला देण्यात आला. त्याच्याकडून प्रत्येक अधिकाऱ्याने मोठ्या प्रमाणात टेबलाखालून मलिदा लाटला व सदर मक्तेदाराने सीझनपुरता जलतरण तलाव चालू ठेवून हप्त्यापैकी एक तुकडाही न भरता वरिष्ठांना हाताशी धरून वरची कमाई करून सदर जलतरण तलाव मुदत संपण्याआधीच बंद करून टाकला. त्यामुळे खेळाडूंची मोठी हेळसांड होताना दिसते. सोमपाकडे जीवरक्षक, क्लार्क, बिगारी, स्टाफ, सफाई कामगार असून सुद्धा महानगरपालिका सदर जलतरण तलाव चालू करू शकले नाही. विशेष म्हणजे सध्या या बंद असलेल्या जलतरण तलावात पाण्यात मोठी हिरवळ व शेवाळ साचलेली आहे. पाणी हिरवागार होऊन त्यात अळ्या, किडे, मच्छर मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. अशा परिस्थितीत स्पर्धेसाठी खेळाडू सराव करत आहेत, त्यामुळे त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. या घाण पाण्यात सराव करून एखाद्या खेळाडूच्या जीवास काय बरे वाईट झाल्यास यास जबाबदार कोण? मक्तेदार, सबमक्तेदार, मलिदा खाणारे अधिकारी की महापालिका आयुक्त, असा संतप्त प्रश्न सुज्ञ नागरिक करत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.